नजीकच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून अधिकृतपणे जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित सर्व शासकीय यंत्रणांनी तात्काळ कामाला लागून आपापसात समन्वय साधून एकदिलाने काम करावे, अशा स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संभाव्य निवडणुकांच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पोलीस यंत्रणांसह विविध शासकीय यंत्रणांची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेतली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके तसेच जिल्ह्यातील आणि नवी मुंबई परिक्षेत्रातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, प्रांताधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सर्व विभागांना निवडणुकीसाठी आवश्यक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसाठी सर्व विभागांनी मनुष्यबळाचा डेटाबेस तात्काळ तयार करावा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या दृष्टीने सर्व शासकीय यंत्रणांनी आत्तापासूनच तयारीला लागावे. संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्येक मतदान केंद्र स्वतः तपासावे. मतदान केंद्र मतदारांसाठी सोयीस्कर असावे. त्या ठिकाणी आवश्यक सर्व सोयीसुविधा व्यवस्थित असाव्यात. अपंग मतदारांसाठीची व्यवस्था अत्यंत चोख आणि व्यवस्थित असावी याची वैयक्तिक खात्री करावी. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने आवश्यक सर्व कार्यवाही आणि कारवाया तात्काळ पूर्ण कराव्यात. समन्वय राखावा. नियमितपणे एकमेकांच्या संपर्कात राहून सर्व यंत्रणांनी समन्वय साधावा, अशा सूचना दिल्या.